अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला आणि जयंतीच्या निमित्तानं त्यांना मी अभिवादन करतो. बुद्ध, शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांना नतमस्तक होतो. मी अधिक वेळ घेणार नाही. लोकांची मानसिकता बघून भाषण करण्याची अजिबात इच्छा नाही, परंतु विशेषतः मी इथल्या मातंग समाजाला आणि मांग तरुणांना एक विनंती करणार आहे, अण्णाभाऊ साठेंचा फकीरा बना. महाराष्ट्रामध्ये, देशात म्हणत नाही मी, महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांच्या जयंत्या मोठ्या प्रमाणात बौद्ध वस्त्यात होतात. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या जयंत्या मातंग वस्त्यात होतात आणि संत रविदासाच्या जयंत्या चर्मकार वस्त्यात होतात. हे जोपर्यंत आपल्यातलं संपत नाही तोपर्यंत बाबासाहेबांच्या, फुल्यांच्या, शाहूंच्या, अण्णाभाऊ साठेंच्या आणि संत रविदासाच्या विचारातला आपण प्रमाण समजत नाही. संत रविदासांचा विचार बाबासाहेबांनी सांगितला, तो फार पुढचा विचार आहे. बुद्ध, कबीर आणि संत रविदास असा तो फार मोठा विचार आहे. परवाची एकच घटना मी आपला नानाशी बोलत होतो, मिलिंद आव्हाड साहेबाशी बोलत होतो. उत्तर प्रदेशमध्ये एक चमत्कार झालाय, पंजाबमध्ये चमत्कार झालाय, हरियाणात चमत्कार झालाय. परवा तुम्ही ऐकू बघितलं असेल, अमेरिका नावाची कॅप्टन पाकिस्तानात जाऊन ठोकून आली. ती आहे आंबेडकरवादी, कट्टर आंबेडकरवादी चमार समाजाची मुलगी. उत्तर प्रदेशमध्ये मी नानांना सांगत होतो, बाबासाहेबांची जयंती काढू दिली नाही राजपूतांनी. तिथले चमार शांत राहिले, ठीक आहे, काढू देत नाही तर नाही म्हणाले, ठीक आहे. त्यांच्या देवाचा कार्यक्रम सुरू झाला, कलश सुरू झाला. त्यांनी सांगितलं आता तो देवाचा कलश आम्ही गावात फिरू देणार नाही, आमचं नाही तर तुमचंही नाही.
1.5 महिना भांडण चालू होतं, 1.5 महिना अख्खा देशाने पाहिलंय. आणि तिथं उत्तर भारतामध्ये, तामिळनाडूमध्ये, मध्य प्रदेशामध्ये, आंध्र प्रदेशामध्ये, कर्नाटकामध्ये, केरळामध्ये तिथला जो चमार समाज आहे देशातला आणि जगातला, जो आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व करतोय, इथं जो महार बौद्ध समाज आहे तो आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व करतोय. त्यांना माझी विनंती आहे, या समाजाला घेऊन गेल्याशिवाय आणि या समाजाच्या पदरात टाकल्याशिवाय हा समाज आपल्या बरोबर येणार नाही. पहिल्यांदा मान्यवर कांशीराम साहेबांनी काय केलं असेल, मायावतीजींनी काय केलं असेल, चमारा बरोबर वाल्मिकी म्हणजे इथला काय भुंगी समाज जोडला. तिथं जवळजवळ 19 जाती आहेत, चमारामध्ये 16 जाती आहेत, पोट जाती आहेत, जाटव पासून ते चमारापर्यंत पोट जाती आहे. मार नाही ना मांग नाही तिकडं. माझी विनंती आहे की बाबासाहेबांची चळवळ एका जातीची मक्तेदारी जर बनली तर बाबासाहेबांची चळवळ माझा काय, देशभरच काय, जगभरात काय, सगळीकडे नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही. तर बाबासाहेबांची चळवळ अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्तानं, मला तो बंडून सांगितलं का कुणी सांगितलं, जग बदल घालून घाव मग सांगून गेले भीमराव, हे नुसतं म्हणून चालणार नाही. बाबासाहेबांनी खूप मोठा विचार सांगितला, तो साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी स्वीकारला. जोपर्यंत तुम्ही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेला स्वीकारणार नाही तोपर्यंत तुम्हाला बाबासाहेब कळणार नाही. आम्हाला बुद्ध सांगितले बाबासाहेबांनी, नानाला सांगितले, मला सांगितले, विजय दादाला सांगितले, मोरे नानाला सांगितले, धम्मन भाऊला सांगितले, आम्हाला वकील साहेबाला सांगितले, आम्हाला सगळ्यांना बुद्ध सांगितले बाबासाहेबांनी. पण आधी बाबासाहेब वाचावं लागतील ना तुम्हाला. आणि तसं मातंग समाजाला जोपर्यंत बाबासाहेब समजून घ्यायचे असतील, बुद्ध समजून घ्यायचे असतील, तर साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे समजून घ्यावा लागेल. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि तुम्हाला जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं लांबत चाललेलं भाषण इथं संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मिलिंद नाना आव्हाड साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
साठे जयंतीनिमित्त उपस्थितांच्या सर्व उपस्थितांना शुभेच्छा देतो. आपण सकाळी 11 वाजल्यापासून या कार्यक्रमाला आलेले आहात, त्याच्यामुळे मीही 5, 7, 10 मिनिटापेक्षा जास्त बोलणार नाही. परंतु या जयंतीला या परिसरातून उपस्थित असणारे सर्व सहकारी आहेत, सगळ्यांची नावं घेता येणार नाहीत, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांची क्षमा मागतो. परंतु आत्ता या स्टेजवरती उपस्थित असणारे आत्ताच ज्यांनी सबंध देशातल्या दलित चळवळीचा इतिहास आणि वास्तव सांगितलं ते बाबूरावजी पोटभरे साहेब, दत्ता काका आहेत, अरुण भाऊ आहेत, राजेश भाऊ आहेत, सर आहेत, सगळ्यांची नावं घेता येतील. मी बळीराम आहे, सचिन भाऊ आहेत, मोहन आहेत, सर्व सन्माननीय मंच आहेत, तुकाराम बापू येवले होते, विजयदादा आहेत, धर्मानंद भाऊ आहेत, मोरे नाना आहेत, विष्णू, संदीप आणि सर्व मानवी हक्क अभियानाचे या परिसरातले सहकारी. मी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांची नावं घेत नाही, त्याबद्दल मी क्षमा मागतो आणि 2-3 गोष्टींचा उल्लेख करतो. मी आणि पोटभरे साहेब आता बोलत होतो आणि पोटभरे साहेब सहज म्हणले की या जयंतीला खरं प्रस्थापितांना यायला पाहिजे. तुम्हाला वाईट वाटतंय का याचं? या स्टेजवरती प्रस्थापित नाही त्याचं वाईट वाटतंय का? या वाईट वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की या जयंतीमध्ये या स्टेजवर बसणारे सर्व माणसं जे आहेत ते चळवळीचे प्रस्थापित आहेत. आणि हे माणसं या समाजाला सांगतात की गायरान जमीन जर कुणी काढायला आलं आणि म्हणालं की ही गायरान जमीन तुम्हाला सोडावी लागते, तर ते सांगतात आम्ही 1990च्या अगोदर गायरान जमीन काढली आहे आणि बाबासाहेबांच्या लिहिलेल्या कायद्यानुसार ती नावावर करा असं म्हणालो. तुम्ही कलेक्टर असून सुद्धा ती जमीन आमच्या नावावर केली नाही, त्याच्यामुळे आता अण्णाभाऊच्या कथेतील बहादर फकीर आम्ही आहोत आणि फकीर असल्यामुळे ही गायरान जमीन आम्ही सोडणार नाही, असे सांगणारे अण्णाभाऊच्या जयंतीच्या माध्यमातून तयार झाले. पोटभरे साहेब, मला 90चा काळ आठवतो, तुम्हालाही आठवत असेल. आपण सगळे जयंत्या करणारे माणसं आहोत. अण्णाभाऊच्या जयंत्यात बोला म्हणलं तर मला बोलता येत नाही म्हणायचे. खरं आहे का खोटं आहे काका? निफरूडमध्ये 20 वर्षापूर्वी अण्णाभाऊच्या जयंतीत भाषण कर म्हटलं तर अरे दत्ता बोल, आणखी कोणीतरी बोल, तर म्हणायचे मला बोलता येत नाही. आता स्टेजवरती सगळ्याच्या हातावरून खाली बसवायची वेळ आली. हे अण्णाभाऊच्या जयंतीचं यश आहे, हे अण्णाभाऊच्या जयंतीचं यश आहे. जिजांचा उल्लेख झाला, खाली बसलेले सगळे बहादर हे जिजाने तयार केलेले आहेत. आणि जिजा म्हणायचे की माझ्याकडे जर आलास आणि रडत आलास तर मी तुला अगोदर 2 मिनिटं मारेन. त्याच्यामुळे तो आल्या आल्या जिजाला काय सांगायचं हे त्याला माहित त्याच्यामुळे अण्णाभाऊच्या कथेमधला जो नायक आहे तो नायक सन्मानासाठी लढणारा नायक आहे. अण्णाभाऊच्या पोवाड्यातला सर जो नायक आहे तो दलित, आदिवासी, श्रमिक, कष्टकरी यांचा संप करणारा नायक आहे. आणि काका त्या संपात म्हणजे अण्णाभाऊचा जर तो आपण सगळे पोवाडे बघितली, मुंबईची लावणी असेल किंवा मुंबईचा कामगार असेल किंवा सबंध अण्णाभाऊचे पोवाडे बघितले तर त्या पोवाड्यामध्ये संप करणारा नायक आहे, गिरणी कामगारासाठी लढणारा नायक आहे, आमची मजुरी वाढवा वाढवा म्हणून संप करणारा नायक आहे. आणि हा जो माणूस आहे हा माणूस त्यावेळेसचा जो शेठची भटजी आहे तो त्यावेळेसचा काँग्रेसचा धार्जिणी असणारा माणूस आहे, याची अण्णाभाऊ समीक्षा करतात. त्याच्यामुळे अण्णाभाऊच्या जयंतीच्या माध्यमातून तुम्हाला मला या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे की अण्णाभाऊच्या जयंतीच्या कार्यक्रमाला जर प्रस्थापित येत नसतील तर प्रस्थापित गावात कधी येतात? येतात का नाही? यावेळेस तुम्हाला सांगता येतंय का, माझ्याकडे जर 200 मतं असतील तर त्या 200 मताचा मालक मी आहे हे म्हणण्याची हिंमत आली तर तो फुले, बाबासाहेब, शाहू आणि अण्णाभाऊच्या जयंतीचा साजरा करणारा कार्यकर्ता असं म्हणावा लागेल. बाबासाहेबांनी आम्हाला काय शिकवलंय? जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, मी राज्यकर्ती जमात होईल. कधी सांगितलं बाबासाहेबांना? 1932च्या अगोदर. त्यावेळेस तर दलितांची अवस्था अस्पृश्यता होती. आजही काही गावांमध्ये आहे. महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने पुरोगामी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती वेगळी आहे, पण देशात दुसरीकडे परिस्थिती वेगळी आहे. त्या ठिकाणी वैचारिक भाषेत लिहिलं ते अण्णाभाऊ कथेच्या आणि कादंबरीच्या स्वरूपात. बाबासाहेबांना अनिलेशन ऑफ कास्ट नावाच्या पुस्तकामध्ये किंवा जेनेसिस ऑफ कास्ट नावाच्या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी जातीची मीमांसा केली, परंतु त्याच वेळेस अण्णाभाऊ निळू मांग नावाची कादंबरी लिहितात किंवा अण्णाभाऊ वैजयंती आणि फकीरा नावाची कादंबरी लिहितात. त्यावेळेस इथलं जात आणि लिंग याची समीक्षा करतात, स्त्रीदास याची समीक्षा करतात. म्हणजे अण्णाभाऊ हे बाबासाहेबांनी जे वैचारिक भाषेत लिहिलेलं आहे ते अण्णाभाऊ कथा कादंबऱ्या आणि एकूण वाङ्मयीन भाषेत लिहितात. त्याच्यामुळे अण्णाभाऊ आणि बाबासाहेब यांची जी नाळ आहे ती जैविक नाळ आहे आणि या जयंतीच्या माध्यमातून ती नाळ जोडण्यासाठी तुम्हाला आम्हाला प्रयत्न करावा लागणार आहे. त्याच्यामुळे या जयंतीच्या माध्यमातून अरुण भाऊ आपण एवढाच विचार पुढे घेऊन जाऊ की राजकारणात प्रस्थापित जरी आले नाही, बाळासाहेबांनी अध्यक्षीय भाषणात सांगितलं आणि त्यांनी आपल्या जयंतीला येण्याचं मान्य करून अण्णाभाऊच्या आणि एकूण या विचार परंपरेला एक सन्मान देऊन त्यांनी भाषणात सांगितलं की या व्यवस्थेमध्ये जो जो माणूस दाबलेला आहे, जो जो माणूस उपेक्षित आहे, जो जो माणूस कलंकित आहे, जो जो माणूस बहिष्कृत आहे, त्या त्या माणसानं बंड केल्याशिवाय त्या माणसाला ही व्यवस्था जागा देणार नाही. आणि हे जोपर्यंत तुम्हाला आम्हाला कळणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं अण्णाभाऊची जयंती साजरी केली आपल्याला म्हणतात.
ही गोष्ट खरी आहे पोटभरे साहेब, या गोष्टीचं आम्हालाही वाईट वाटतंय की जयंतीच्या काळात आमच्या माणसाला 200, 1000, 5000 रुपये देतात आणि सांगतात पोस्टर काढ आणि पोस्टरवर माझा फोटो टाक. आणि हे फक्त एका गावात नाही, हे सगळं महाराष्ट्रातल्या लोकांना सांगतात. आम्हाला त्यावेळेस लाज वाटते, वाटते का नाही लाज? आम्हाला त्यावेळेस लाज वाटते की आम्हाला कोणीतरी 10,000 रुपये देतो आणि म्हणतो पोस्टरवरती माझा फोटो टाक आणि त्या फोटोवरती मोठ्या फोनमध्ये माझं नाव टाक. आम्हाला या गोष्टीची लाज वाटते. आम्हाला याच्यासाठी लाज वाटते की जुन्या गावामध्ये आम्ही भाकरी मागितल्या, जुन्या गावामध्ये आम्ही कलंकित आयुष्य जगलो, जुन्या गावामध्ये आम्ही मानपान मिळाला नाही, अपमानित आयुष्य जगलो. बाबासाहेबाची घटना आता या देशात असताना सुद्धा जयंतीच्या कार्यक्रमात जे चित्र दिसतं ते जुन्या गावात जे चित्र दिसतं त्याच्यापेक्षा काही वेगळं नाही आहे का? अण्णाभाऊला अपेक्षित असणारा कुलकर्णी इथे आहे, अण्णाभाऊला अपेक्षित असणारा सत्य भोसले काकाच्या रूपाने इथे आहे, अण्णाभाऊला अपेक्षित असणारा भटका जाधव इथे आहे, अण्णाला अपेक्षित असणारा एक ओबीसी आणि बहुजन समाजाचा नायक इंगळे भाऊच्या रूपाने इथे आहे, अण्णाभाऊला अपेक्षित असणारा बाबासाहेबांच्या विचाराचा बंड करणारा पोटभरे साहेब विजय दादा व सर्व सन्माननीय अण्णाभाऊला अपेक्षित असणारा राजू क्षीरसागर इथे आहे. त्याच्यामुळे या जयंतीच्या माध्यमातून एवढंच सांगतो की अण्णाभाऊच्या जयंतीच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला जर बाबासाहेबांचा विचार पुढे घेऊन जायचा असेल तर या व्यवस्थेमधला जो प्रस्थापित आहे त्या प्रस्थापिताच्या विरुद्ध बंड करण्याची ताकद जर तुमच्या आमच्यात असेल तरच अण्णाभाऊची जयंती साजरी करावी लागेल. आणि ही फक्त या 200, 500, 1000 लोकांपुढे म्हणून आपल्याला चालणार नाही, तर ते आम्हाला गावामध्ये सांगावं लागणार आहे, म्हणावं लागणार आहे की आमचे 10 घर आहेत, पण त्या 10 घराचं भाषण झाल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही. हो द्या, हो द्या, लवकर हो द्या असं म्हणून चालणार नाही. त्याच्यामुळे अण्णाभाऊच्या जयंतीचा मी काकांचा सन्मान करतो. नित्रूड सारख्या गावात गेले 20 वर्ष झालं ते अण्णाभाऊची जयंती करतात, आम्हाला काकांचा सन्मान आहे. परंतु ज्यावेळेस प्रस्थापित राजेश्वर पत्रिका दिल्या का नाही तुम्ही, आम्हाला त्याचं वाईट आहे वाटतंय. कचरू भाऊ वाईट वाटत नाही, कारण आपण सन्मानानं आणि स्वाभिमानी माणसं आहोत. पण वाईट याचाही वाटतंय की जुन्या काळामध्ये जसं आमच्या घरात कुणी चहा पाणी येऊन पित नव्हतं तसं आमच्या जयंतीला जास्त वेळ कुणी बसत नाही. याच्याबद्दल तुम्हाला आम्हाला वाईट वाटते का नाही? वाईट वाटलं पाहिजे. आणि जोपर्यंत वाईट वाटत नाही तोपर्यंत अण्णाभाऊच्या विचाराचा सच्चा फकीरा झालाय असं आपल्याला म्हणता येणार नाही. एवढंच सांगतो आणि थांबतो. आपण सकाळपासून आलात, महिला भगिनी आणि सर्व कार्यकर्ते प्रमुख आलेला आहात, आपापल्या सोयीनं आपण आलात, आपली कुणी व्यवस्था केली नाही तरी आपण एवढ्या प्रभावीपणे माजलगावच्या जयंतीला सहभागी झालात, याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जिंदाबाद.